ओमानचे सुलतान हैथम बिन तारिक आज भारताच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर आले आहेत. नवी दिल्लीमध्ये ते दाखल झाले असून विमानतळावर त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यांची ही पहिलीच भारत भेट आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या निमंत्रणावरून ते भारतात येत आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आणि ओमानचे सुलतान यांच्यात आज चर्चा झाली. दोन्ही देशांमधले धोरणात्मक संबंध अधिक वृद्धिंगत करण्यात त्यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरेल, असं जयशंकर यांनी म्हटलं आहे. ओमानचे सुलतान आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात द्विपक्षीय बैठक होणार आहे. यावेळी भारत आणि ओमान यांच्यात भविष्यातील सहयोगाच्या संधींवर चर्चा तसंच क्षेत्रीय स्थैर्य, प्रगती आणि भरभराट या क्षेत्रातील संधींचाही विचार केला जाणार आहे. भारत आणि ओमान यांच्यात ऐतिहासिक मैत्री आणि सहकार्याची परंपरा आहे. द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणूक या क्षेत्रात गेल्या काही वर्षात दोन्ही देशांमधील धोरणात्मक भागीदारी वृद्धिंगत झाली आहे.